हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज बघा मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ही अंडा मसाला रेसिपी. एकदम दहा मिनिटांमध्ये बनणारी झणझणीत आणि टेस्टी रेसिपी आहे. तर चला पाहूयात ही कशी बनतात. सर्वात अगोदर असे अंडे आपल्याला घ्यायचे आहे बॉईल करायला. तर हे सगळे घरगुती मसाले आहेत जे मी ह्याच्यामध्ये वापरणार आहे. कांदा लसूण मसाला, काश्मीरी मिरची पावडर, कालं तिखट, लाल तिखट बेडगी, कोरिएंडर पावडर, गरम मसाला आणि हळद. तर हे कसं वापरायचं हे मी तुम्हाला दाखवते स्टेप बाय स्टेप. आणि आता हे आहे खोबऱ्याचं वाटण, जे ऑलरेडी आमच्या कोकण्या माणसांच्या घरामध्ये पहिलाच वाटण करून ठेवलेलं असतो. तर ह्याच्यामध्ये खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, आलं लसूणचं वाटण असतं. तर अंडं बॉईल झाल्याच्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला ह्याच्यामध्ये कट लावायचे आहे. त्या कारण आपण जेव्हा ह्याला चांगलं फ्राय करून घेणार ना, ह्याच्यामध्ये जेव्हा मसाला टाकणार तर तो मसाला पुन्हा आतपर्यंत पुन्हा पुरून जाणार आणि अंड्याला एकदम चांगली टेस्ट येणार. तर अशा प्रकारे आपल्याला अंडं कापून घ्यायचं आहे. आणि हां, ही जी रेसिपी आहे ना ही बॅचलरसाठी, जे एकटं राहतात त्यांच्यासाठी एकदम इझी आणि सोपी रेसिपी आहे. तर चला आता देऊयात फोडणी. मी तर घेतले छोटंसं टोप, त्याच्यामध्ये दोन मोठे चम्मच तेल टाकले मी आणि हा बारीक गॅसच ठेवा हा. आता टाका कढीपत्ता आणि घ्या आता ते अंडं का चिरलेलं मस्त ह्याच्यामध्ये टाका सुके मसाले आणि घ्या याला चांगलं फ्राय करून. चांगलं फ्राय केलं ना की अंड्याला कशी चांगली टेस्ट येते आणि थोडंसं क्रिस्पी लागतं अंडं आणि जे मसाला आहे चांगला आतपर्यंत पुरला जातो. तर अशा प्रकारे करणं तर खूप छान लागतं. आणि आता टाका आलं लसूणची पेस्ट. मी इथं रेडीमेड पेस्ट वापरली आहे, तुम्ही घरामध्येही याची पेस्ट तयार करून टाकू शकता, अजून चांगली टेस्ट येईल. आता ह्याच्यामध्ये टाकले मी पाणी, कारण की हे मसाला जो आहे तो करपू नाही. आणि आता ह्याच्यात टाकले मी हे गोडा मसाल्याचा मसाला, जो मी तुम्हाला सांगितलं, खोबरं, आले लसूण, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, हे सगळ्याचा हा वाटण असतो जो ऑलरेडी माझी आई आहे ना तयार करून ठेवतेच घरामध्ये. कारण की म्हणजे असं काही झटपट काय बनवायचं असेल तर आम्ही असं रेसिपीमध्ये टाकून मस्त फटकन बनवून टाकतो. तर अशा प्रकारे टाकायचे आणि चांगला एक उकड येईपर्यंत. तसं ना आज ह्याचं बनवायचं बेत म्हणजे काय, आज मी घरामध्ये एकटीच आहे तर स्वतःसाठी काय बनवून म्हणून मी म्हटलं की चला आता घरामध्ये मला फ्रीजमध्ये सापडले हे दोन अंडी, तर मी म्हटलं की चला आता हेच बनवूयात, आता हेच खाऊयात. तर मी हे अंडी बनवली मस्त छानपैकी. आणि आता ह्याला काय मी पोलीसोबत किंवा एक भाकरी टाकीन त्यासोबत मस्त बनवून खाईन. घरामध्ये कोणी नसल्यावर मी काय ना काहीतरी स्वतःसाठी असं चांगलं टेस्टी बनवतेच. <laughs> तर आता ह्याच्यामध्ये टाकले मी वरनं थोडंसंच मीठ टाकले, मी जास्त नाही टाकलं कारण की ह्याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला पण वापरला आहे, तर जास्त खारट होऊन जातं. आता टाका ह्याच्यावरनं कोथिंबीर. आणि हां, ही आपली अंडा मसाला रेसिपी झाली आहे तयार. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, बेल आयकन दाबायला विसरू नका. बेल आयकन दाबल्याने माझी जी रेसिपी आहे त्याची अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर भेटणार. ठीक आहे, तर आता तुम्ही पण ट्राय करा ही माझी रेसिपी. आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय.